पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या कार्यकाळातील आठवा अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज सादर केलाय. या अर्थसंकल्पासंदर्भात संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पाबाबत छत्रपती संभाजीनगर शहरातील व्यापाऱ्यांना काय वाटतं या संदर्भात आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रवींद्र सुरडकर यांनी, पाहूयात.
और Confederation of All India Traders Association Aurangabad secretary. हा निर्मला सीतारामनजीचा आठवा बजेट आहे आणि कन्सिस्टन्सी पाहिली तर एवढे बजेट देणारा कोणीही माणूस म्हणजे बाई ही पहिली बाई आहे आणि एवढ्या लॉंगपर्यंत. तर ही जी कन्सिस्टन्सी आहे आणि आज जो बजेट प्रेझेंट झालेला आहे, ओव्हरऑल इकॉनॉमीला जो पुश देणारा बजेट आहे, त्याच्यात महत्त्वाचे सगळे बोर्ड स्थापन झालेले आहेत. बिहारमध्ये मखाना बोर्डसाठी मॅन्युफॅक्चरिंग प्रमोट करण्यासाठी, मग तसंच आसाममध्ये युरिया मॅन्युफॅक्चरिंगसाठी त्यांनी प्रमोट केलेलं आहे. लेदर फुटवेअर इंडस्ट्रीसाठी त्यांनी प्रमोशन्स केलेले आहेत. त्याच्यात 22 लाख लोकांचा रोजगार उपलब्ध होणार आहे. त्याच्यात 4 लाख बिझनेस, 4 लाख कोटीचा व्यवसाय होईल आणि 1.1 करोड कोटीचा एक्सपोर्ट होण्याचा अंदेशा आहे. त्यासोबत खिलोना उद्योगला त्यांनी चालना देण्यासाठी hub, India as a hub ते डेव्हलप करणार आहेत. त्याशिवाय महत्त्वाचं म्हणजे MSMEला आज जो बिझनेस ग्रुप आहे, कारण आता व्हॉल्यूम्स एवढे वाढलेले आहेत सगळ्या बिझनेसेसचे, तर कोलॅटरल लोन जो आहे 5 कोटी ते 10, म्हणजे जी लिमिट होती 5 कोटीची ती 10 कोटीपर्यंत त्यांनी केलेली आहे. त्यामुळं सर्वात बेनिफिट मीडियम आणि स्मॉल एंटरप्राइजेसला फार जास्त होणार आहे. याच्यामुळे देशात सगळ्या व्यापाऱ्यांना याचं नक्कीच बेनिफिट होईल. त्याच्या व्यतिरिक्त शिप बिल्डिंगसाठी त्यांनी फोकस केलेला आहे. तसंच सर्वात मोठं म्हणजे पूर्ण इकॉनॉमीसाठी मिडल क्लास हा माणूस खर्च करण्यात अग्रसर असतो. त्याची इन्कम जर वाढली आज, म्हणजे जर त्याला जो माणसाला इन्कम आज 12 लाख असेल, त्याला जर तो टॅक्स फ्री पेमेंट करायचं असेल की म्हणजे त्याला आवश्यकता नाही, तो नक्कीच त्याचा आज जो काही सेव्हिंग असेल 1 लाख, एखाद लाख रुपयाचा, तो नक्कीच ते मार्केटमध्ये जाईल. धन्यवाद. आणि हा बजेट जर पाहिला ओव्हरऑल, हा व्यापारी एक लॉंग टर्म दृष्टिकोन जर पाहिला तर 70% हा बेनिफिटेबल आहे. सगळे घटक याच्यात समाविष्ट केलेले आहेत. धन्यवाद.
चार्जर विकत जर घेतलं, त्याच्यामुळे हे म्हणणं मला तरी वाटतं कुठेतरी थोडंसं अनुचित आहे का बा मोबाईल स्वस्त होत आहे. दुसरी गोष्ट असे का सरकारच्या दृष्टिकोनातून त्यांनी विकास भारतामध्ये आपण जर पाहिलं तर भारताचा जर विकास आपल्याला सगळ्यांचा व्हायचा असेल तर ग्रामीण भागाला लक्ष केलं पाहिजे. तर त्यांनी ग्रामीण भागातल्या महिलांकरता विशेषतः लक्ष दिले, मला वाटतं ते उल्लेखनीय आहे. आणि त्याच्यामुळे जर ग्रामीण भागामध्ये महिलांना जास्त रोजगार भेटला तर निश्चितच आपला विकास होईल आणि त्याच्यामुळे व्यवसायालाही चालना मिळेल. त्याच्यामुळे मी या बजेटला माझ्याकडून 55% मार्क.
मी Santosh Kawale, Confederation All India Traders जिल्हाध्यक्ष. ह्या बजेटमध्ये सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आपल्या भारताच्या आर्थिक व्यवस्थेला कसं पुश करण्यात येईल. पहिली गोष्ट, त्यांनी दळणवळणाचे साधन जे आहे, दळणवळणाच्या साधन म्हणजे एअरपोर्ट बनवणे व उडान सेवा हे करणे, कारण स्पीड हे देशाला विकसित करतं. स्पीड जर देशाला जर आली तर देशाचा ग्रोथ होतो. ह्या पद्धतीने त्यांनी पहिलं दळणवळण साधनाला महत्त्व दिलेलं आहे. दुसरी गोष्ट की आपल्या भारतामध्ये आपण कृषीप्रधान देश आहोत, त्यामुळे जो की 100 शहरं त्यांनी निवडलेले आहे की त्याच्यामध्ये किसान क्रेडिट कार्ड असू द्या 5 लाखापर्यंत किंवा कृषी धन धान्य योजना असू द्या, हे जर आपण जर दिलं तर हे एक्सपोर्ट आपल्या शहरातलं एक्सपोर्ट, देशातलं एक्सपोर्ट बाहेर जाईल आणि आपल्या इकॉनॉमिकला ग्रोथ होईल. दुसरी गोष्ट की आपल्या इनपुटसाठी तुम्हाला सुद्धा त्यांनी स्टार्टअपला मदत असू द्या, स्टार्टअपला तसं 20 करोडपर्यंत त्यांनी लोन पण हे केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट की आपल्या ह्या योजनामध्ये MSME 5 करोडची नो गॅरंटी योजना पण दिलेली आहे की छोट्या छोट्या व्यवसायाला जे आहे ना त्यांनी पुशअप करायचा प्रयत्न केलेला आहे.
बाकी पेपर पे जो योजना है जो आई है <coughs> वो सराहनीय है। जैसे कि किसान को 3 लाख से 5 लाख, स्टार्टअप के लिए जो है लोन की मर्यादा जो तो बढ़ाई गई है, सराहनीय हो गया है। IIT में 10 लाख दुगनी हो गई है। सभी जिलों में कैंसर के हॉस्पिटल जो बन रहे हैं ये भी सराहनीय है। नई उड़ान योजना 88 शहरों को जो जोड़ रही है, पर्यटन को जो है तो बढ़ावा मिलेगा। और इनकम टैक्स की समय सीमा जो 2 साल से 4 साल तक के की गई है वो भी सराहनीय है। TDS की सीमा जो बढ़ाकर जो है 10 लाख की गई है, सराहनीय है। और आखिरी में 12 लाख रुपए जो है तो इनकम टैक्स की जो छूट दी गई है वो तारीफ़ काबिल है।
नमस्कार, मी शिवशंकर स्वामी, जिल्हा व्यापारी महासंघ महासचिव. आजचं जे बजेट आहे, देशांतर्गत व्यापार धोरणाच्या बद्दल जर बोलायचं झालं तर अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी हे बजेट मांडलेले आहे. जसं की आता EV व्हेकल्सला जे प्राधान्य द्यायचं सरकारचं जे धोरण आहे, त्यामुळे EVच्या बॅटरीच्या किमती कमी होणार आहेत, इलेक्ट्रॉनिक वस्तूच्या किमती कमी होणार आहेत. त्याच्यामुळे निश्चितच मार्केटमध्ये चलन वाढेल आणि व्यापार वाढेल. दुसरी गोष्ट अजून एक सरकारने ही डिक्लेअर केली आहे की MSME साठी 5 करोड विदाऊट कोलॅटरल सिक्युरिटीचं लोन मिळेल आणि कोलॅटरल सिक्युरिटीच्या सहित 5 ते 10 करोडपर्यंत लोन तुम्हाला अवेलेबल असेल.
शहा, राज्य वरिष्ठ उपाध्यक्ष, कॉन्फेडरेशन ऑल इंडिया ट्रेडर्स.
आज जे आहे ह्या बजेटमध्ये जे काही त्यांनी सूचना दिलेल्या आहेत किंवा जे काही डिक्लेरेशन दिलं आहे, हे पुढच्या 5 वर्षामध्ये त्याचे खरे इफेक्ट आपल्याला दिसणार आहेत. कारण हे जे आहे बेसिक वस्तू सुरू करायच्या, म्हणजे IIT वाढवायचं, एज्युकेशनमध्ये बेनिफिट द्यायचा किंवा बाकी सगळ्या वस्तू, कॅन्सर हॉस्पिटल सुरू करायचे, असे अनेक हे आहेत. त्या सगळ्यांचा इफेक्ट इमिजिएटली ह्या वर्षात भेटणार आहे असं नाही आहे. तर ह्याचा सगळा इफेक्ट ह्या पुढच्या 5 वर्षात भेटेल, कारण मोदी शासनाचं हे पहिलं वर्ष असल्यामुळे त्यांनी 5 वर्षाच्या योजनेप्रमाणे ही सुरुवात केलेली आहे. परंतु जर दुसऱ्या ठिकाणी जर बघितलं तर पैशाचा आणि वस्तूंचा व्यय वाढण्याच्या हिशोबाने जे आहे सरकारने चांगलं धोरण घेतलेलं आहे, ज्याच्यात 12 लाख रुपये इन्कम टॅक्सचे लिमिट वगैरे दिलेत, त्याच्यामुळे विनिमय वाढेल पैशाचा, त्याच्यात मार्केटला चालना मिळेल आणि त्याच्यामुळे इंडस्ट्री सुद्धा सुधारतील आणि सरकारची इन्कम वाढेल. सरकारला इन्कम वाढवायची अत्यंत आवश्यकता आहे, कारण त्यांच्याकडे 25 लाख कोटी रुपयाचं जे आहे कर्जाचं बोज आहे, जी तूट आहे अर्थसंकल्पावर, ती भरून काढण्यासाठी हे त्यांनी सगळे प्रयत्न केलेले आहेत.